जालना महानगरपालिका पहिल्यांदाच अस्तित्वात आल्यानंतर महानगरपालिकेचे निवडणूक होणार आहे. महानगरपालिकेच्या निवडणूक संदर्भात माजी मंत्री तथा जालना मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर यांनी महानगरपालिका निवडणुकीत शिवसेनेचाच महापौर होणार असा दावा केलाय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी.
महाराष्ट्रात सर्वत्र विधानसभेच्या निवडणुका धामधूम पार पडल्या आहेत. आता तयारी सुरू झालेली आहे ती महानगरपालिकेची. जालना महानगरपालिका पहिल्यांदाच अस्तित्वात आल्यानंतर आता ही निवडणूक होणार आहे. आपल्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी माजी मंत्री तथा जालन्याचे आमदार अर्जुन भाऊ खोतकर आहेत. साहेब, काय सांगाल नेमकं, पहिल्यांदा आता जालना महानगरपालिका झाल्यानंतर ही निवडणूक पार पड पार पडत आहे?
हो, अर्थात आम्ही पक्ष म्हणून आम्ही तयारीला लागलेलो आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये जनतेच्या आशीर्वादाने आम्ही ही निवडणूक हातामध्ये घेणार आहोत आणि पहिला महापौर हा शिवसेनेचा कसा होईल हा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि माझी लोकांना विनंती आहे, जनतेला अपील आहे की केंद्रामध्ये सरकार आमचं आहे, राज्यामध्ये आमचं आहे, खाली आमदार मी आहे आणि महापालिका हातात दिली तर जनतेचे सर्व प्रश्न सुटू शकतात. ही विनंती मी जनतेला करतो की महापालिका कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या हातामध्ये द्या, त्यामुळं काम करायला गती प्राप्त होईल. जर महापालिका दुर्दैवाने पुन्हा कोणाकडे गेली तर मग काम नाही झालं तर आम्हाला नाव ठेवू नका, कारण की मग ते अ म्हणले की आम्ही ब म्हणू, आम्ही ब म्हणलो की ते अ म्हणतील, त्यामुळं सुसूत्रता येणार नाही, बेबनाव होईल आणि मग काम कामापासून वंचित राहू.
बरं, नक्की कोणत्या पक्षाचं होईल मग महापौर?
शिवसेनेचाच होईल. ओके.
आता नवीन वर्षाला देखील सुरुवात होणार आहे. नवीन वर्षामध्ये काय संकल्प असणार आहे?
संकल्प महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समित्या यावर भगवा फडकवणं.
आपल्याला माजी मंत्री आमदार अर्जुन भाऊ खोतकर यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
आता आता
जालना नायक डिजिटलसाठी रवी शिकारे, जालना.